इथं पिवळ्या सांगते आजीला ये म्हणून शिवायला. हाय
ती म्हणती लंगडी घाली वर पाय धरायचं तिला, मग कर वर पाय. लंगडी बघ, लंगडी बघ,
वा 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 भारी की.
बघ लंगडी घाला, लंगडी घाला. हा असं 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 लंगडी घाला, असं असं लंगडी घाला. बया बया तसं नाही, असं वाकडा पाय करायचं, वाकडा पाय असा असा.
नेमकं कोण कोणाला शिवताय तीच कळाना.
कोणच कोणाला शिवाय व्यवस्था पाहिजे. ए तू कोण कोणाला शिवाय?
शिव. ए कृष्णा जाणार मोबाईल मध्ये डोकं घातलंय. कृष्ण ए कृष्णा जा की खेळायला, मोबाईल बघत बसलाय. बघ ती पिऊ,
ए डबल किती खेळायला.
बघ ती पिऊ कशी भारी खेळती.
ए ही बी आहे, कृष्ण बी आहे.
हा गेली पिऊ चौघांच. तरी दुर्गा राहिली, दुर्गा पण लागली होती माग. शिवला का? पिवड्याला भारी करते.
अगं बाया, अगं बाया, लंगडी, अगं बाया, अगं बाया लंगडी घालते बया. असं पाय करायचं, असं असं.
हा
हा हा बस बस, शिव त्यांना शिव.
बरं घे.
कोण गवतंय बघ तुला आता.
ओ मला बी येत नाही ना लंगडी घालाय. हा गुडघा मोडला. इकडे इकडे ए इकडे या.
बुडगा मारतो काय म्हणला कोणाचं मला तर कळत नाही.
ए काय झालं ओमा? ए ओम इकडे इकडे काय झालं तुझ्या गुडघ्याला? काय म्हणला? कुठं लागल्या?
कशाला लागलं, कशाला लागलं, काय म्हणतात त्याला?
<laughs> बुडगा.
बुडगा म्हणला ना, ती बुडगा म्हणला.
कस काय लागलं?
कशाला लागलं? ए काय म्हणतात त्याला, त्याला काय म्हणतात ते? बुडग्याला लागले होते त्या.
चालू आहे मस्तपैकी लेकरांचा खेळ.
आणि ती पिवडी एवढी शास्त्र बोलते खरं.
तिचे मी घेतली की आता मुलाखत मगाशी. होय आता कसलं भारी बोलत होते.
मग जसं नाव घेईन तसं नाव घेते ती.
मला जर आठवत नव्हती नाव, उलट तिला काय सांगावं म्हणून.
ए बुडगा बुडगा
पिवड्या पिवड्या खेळती.
ए बुडका, मी लगेच भारी घालते या.
तर चला, ह्यांचा खेळ असंच खेळू द्या आता.
म्हणजे ह्यातलं व्हॉट्सअप घे.
शेवटी आजीला पिहून उठवलंच खेळायला.
ए, तिकडे पळायचं, तिकडे गेलं गाव, तिकडे गेलं गाव.
शेवटी आजी पण खेळायला लागली लेकरात. बघा कोणाकोणाची आजी खेळते सांगा कमेंट करून लेकरांना. तर बघा कसले आजी पण खेळ, पिहूनी पिहूनी उठवलं आजी ये म्हणून शिवायला.
एक सुद्धा गाव नाही. हा, गावली, गावली, गावली. हा, गावला, गावला, गावला.
ए आजी तिला शिव.
हा, गावला, गावला, शिवली, शिवली. हा, शिवली की तुला? हा, प, हा, प, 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 शिव तुझं. काय? हा, प. आले, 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 आले. आले, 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 आले. गावली, गावली, गावली. गावली, गावली, गावली. बरं शिवलं.
ए आजी का ग यांना शिवायला?
हा, गावली, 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 गावली.